नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या थोडक्यात पण महत्त्वाचे ह्या भागामध्ये आपण थोडंसं बटाट्यांच्या रेसिपींविषयी जाणून घेऊयात. तर मैत्रिणींनो, कुठलीही रेसिपी करताना बटाट्याची तुम्हाला जर त्याचा बटाट्याचा क्रंच हा तसाच ठेवायचा असेल, स्पेशली french fries असोत किंवा बटाट्याच्या काचऱ्या असोत, batata bhaji असोत, तर तुम्हाला मोठ्या आकाराचे आणि कडक असे बटाटे बघून आणायचे आहेत. लहान बटाटे आणायचे नाही आहेत, कारण त्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाणही जास्त असतं आणि स्टार्चचं प्रमाणही जास्त असतं. तर लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही बाजारातून बटाटा आणाल तर तेव्हा तो असा पातळ असा कापून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 पाण्यांनी तो तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. त्यानं काय होईल, त्यातलं स्टार्चचं सगळं प्रमाण निघून जाईल आणि तुम्हाला तो इतपत धुवायचा आहे की तो पाण्याखाली तुम्हाला असा क्लीन असा दिसला पाहिजे. म्हणजे ट्रान्सपरंटली बटाटा आपल्याला तिथे क्लिअर दिसला की आपल्याला त्यातलं स्टार्चचं प्रमाण कमी झालं आहे असं लक्षात येतं. त्यानंतर त्यात एक थोडासा तुरटीचा खडा तुम्हाला फिरवायचा आहे. त्यानं काय होईल ना, पूर्ण बटाट्यातला स्टार्च निघून जाईल आणि त्याला असं छानसं टेक्स्चरसुद्धा येईल आणि रेसिपीमध्ये तो असा छान असा पटकन क्रंच धरू शकेल. तो असा तुम्हाला बिलबिलीत लागणार नाही भाजीमध्ये. तर अशा पद्धतीनं तुम्ही भजीला बटाटा वापरू शकता किंवा कुठलीही बटाट्याची क्रंची बटाट्याची रेसिपी करताना जर अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा धुवून जरी तुम्ही बटाटा वापरलात तर ती परफेक्ट रेसिपी होते. तर ही होती आजची टीप. आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.